नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 12 जून 2024. बाजार समिती अंबेजोगाई आवक 330 क्विंटल, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4400 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत दर आहे 4432 रुपये क्विंटल. बुलढाणा आवक 50 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसाधारण आहे 4150, जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपये क्विंटल. चिखली आवक 650 क्विंटल, कमीत कमी 4100, सर्वसाधारण आहे 4262, जास्तीत जास्त दर आहे 4425 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.